हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण Combine पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसची तयारी करत आहोत आणि त्यामध्ये आपण इकॉनॉमिक्सची सिरीज घेत होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला polity दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये जे प्रश्न आले होते तर त्याचं analysis तुम्हाला मी दाखवणार आहे, कशा प्रकारे मी केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा त्या प्रकारे किंवा तुम्हाला जसं वाटेल किंवा जसं जमेल तशा प्रकारे तुम्ही analysis करू शकता. आपल्याला त्यासाठी जास्तीत जास्त दोन एक सोर्सचा यूज करायचा आहे. बेस्ट सोर्स असेल आपला मोबाईल, गुगलवरती सर्च करून तुम्ही त्या गोष्टी सर्च करू शकता. तर त्या पेपरचा analysis करता करता आपले बरेचसे पॉईंटसुद्धा क्लिअर होतात. त्याचसोबत आपल्याला नेमकं पेपरची डिमांड कशी आहे, क्वेश्चन कसे फ्रेम होतात आणि आपल्याला जो एक तासामध्ये पेपर सोडवायचा आहे तेव्हा कुठल्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये लक्षात ठेवणं आवश्यक आहे, पेपर सोडवायची जी काही स्ट्रॅटेजी आहे तर ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला मग सुरू करूया आपण दोन हजार तेवीसचं polity या विषयाचं analysis. फार सोपे असे प्रश्न होते आणि कशा प्रकारे त्याची उत्तरं आपल्याला काढता येतील किंवा त्याची उत्तरं कसे आहेत, त्याचं analysis कसं करायचं तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. जे जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आपली इकॉनॉमिक्सची सिरीजसुद्धा चुकवू नका, ज्यामध्ये आपण आर बी आय पाहत आहोत, पण आज आपण polity analysis पाहणार आहोत. सो ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही नक्की पाहत राहा. ॲनालिसिसचे व्हिडिओ जर तुम्हाला हे युजफुल वाटत असतील तर तसं मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपण हे analysis continue करूया. सो स्टार्ट करूया मग दोन हजार तेवीस रा Combine पूर्व परीक्षेचं analysis. तर पहा, हा आहे दोन हजार तेवीसचा polity हा विषयाचा पेपर आणि यामध्ये आपल्याला एकावन्नपासून सेट ए आहे, एकावन्नपासून आपल्याला प्रश्न दिसत आहेत polity या विषयाचे. तर पहिला प्रश्न आहे पहा, महाधिवक्त्या संदर्भात खा महाधिवक्ताबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? तर पहा, महाधिवक्ता, महान्यायवादी हे दोन्ही आपल्यासाठी इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. आपण जे analysis पाहिलं होतं आधी, ज्याच्यामध्ये आपण महत्त्वाचे टॉपिक सांगितले होते, त्यामध्ये आपण हे पाहिलं होतं. राज्यसेवा करत असाल तर तुम्हाला महान्यायवादी इम्पॉर्टंट आहे आणि जर तुम्ही Combine करत असाल तर तुम्हाला तिथे महाधिवक्ता करणं अपेक्षित आहे. तर यामध्ये आपल्याला महाधिवक्त्यावरती प्रश्न विचारलेला आहे. मग आता पहिल्यांदा आपण कुठले कुठले विधानं दिलेले आहेत ते पाहूया. पहा, पहिलंच विधान आहे आणि पहिल्यांदा काय करायचं, आता समजा हा पेपरमध्ये आपण प्रश्न वाचतोय, Combine पूर्व परीक्षा आपण देत आहोत, महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे असं म्हटलेलं आहे. आता जर आपला चांगला अभ्यास असेल आणि आपण जर पहिलं विधान वाचलं की महाधिवक्त्याची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात, आपल्याला माहिती आहे की महान्यायवाद्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात, परंतु हा जो काही महाधिवक्ता आहे तर त्याची नियुक्ती कोण करतात, राज्यपाल करतात. त्यामुळे हे विधान चुकीचं आहे, त्यामुळे आपल्याला खाली वाचत जाण्याची इथं गरज नसते. तरीसुद्धा विद्यार्थी मग खालचं वाचत जातात आणि त्यामध्ये त्यांचा टाइमपास होतो आणि त्यामुळे मग पुढच्या प्रश्नांसाठी वेळ कमी भेटतो, कारण एका तासात सगळा खेळ आपल्याला करायचा असतो Combine. सो आपले इथं मार्क असे कन्फर्म होऊ शकतात आणि वेळ सुद्धा वाचू शकतो. तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की पहिल्यांदा तर प्रश्नामध्ये काय म्हटलं, असत्य विधान कुठलं आहे असं विचारलेलं आहे, तर हे पहिल्यांदा काळजीपूर्वक वाचायचं, याला राऊंड करायचं, अंडरलाईन करायचं आणि त्यानंतर मग पर्यायाकडे यायचं. कोणी कोणी खालून वरती सुद्धा वाचत जातं, कोणी कोणी वरून खाली सुद्धा वाचत येतं, तर ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला खालून वर जायचं की वरून खाली वाचायचं. सो मग आपल्याला जर का डायरेक्ट अँसर सापडला आणि कन्फर्म आहोत आपण अँसरबद्दल, तर आपल्याला डायरेक्टली इथं डायरेक्ट गोल करायचं, खाली वाचायचं नाही. पण आपल्याला जर कन्फर्म माहिती नसेल आणि आपण जर तिथे काय म्हणता येईल की कन्फ्यूज आहोत, तर मात्र आपल्याला पूर्ण वाचत जावं लागेल. आता इथे तुम्हाला लक्षात येईल पहा, राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबींवर ते राज्य सरकारला सल्ला देतात. जर राज्य सरकारला सल्ला देतात आणि राज्यपालांनी संदर्भित केलेल्या बाबींवरती सल्ला देतात म्हणजेच त्यांची नियुक्ती सुद्धा आपण एक अंदाज लावू शकतो जर माहिती नसेल तर कोण करत असतील, राज्यपाल करत असतील. आणि महान्यायवादी हा केंद्रासंदर्भात आहे आणि रा महाधिवक्ता हा राज्याच्या संदर्भात आहे. इथे सुद्धा राज्यपाल दिसतंय म्हणजे नक्कीच कुठेतरी हे चूक आहे, आपल्याला तिथे अंदाज लावता येतो. सो अशा प्रकारे सुद्धा तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. ओके, सो मग आता आपल्याला हा प्रश्न आला, मग आता आपण हे analysis केलं म्हणजे उत्तर फक्त काढणं हे म्हणजे analysis नाही आहे, तर इथे तुम्ही वाचणं अपेक्षित आहे महान्यायवादी आणि महाधिवक्ता दोन्हीही सायमल्टेनियसली. मग याचं कलम किती आहे, एकशे पासष्ट नुसार महाधिवक्त्याची नियुक्ती होते, कोण करते, आत्ताच पहिला आपण राज्यपाल करतो. मग महान्यायवाद्याची कलम शहात्तर नुसार कोण नियुक्ती करते, राष्ट्रपती करतो. आता हा राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी असतो तर हा देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी असतो, याची नियुक्ती राज्यपाल, याची राष्ट्रपती, आत्ताच पाहिलं आपण. आता याच्यामध्ये त्यांचे काही अधिकार दिलेले असतात एकशे सत्याहत्तर मध्ये, त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा काही अधिकार आणि त्यांची कर्तव्य दिलेली असतात. त्यांचा आता जसं की यांची नियुक्ती राज्यपाल करतात तर मग कोणाच्या मर्जीपर्यंत राहतील, राज्यपालाची मर्जी असेपर्यंत पदधारण करतील. इकडे राष्ट्रपतीची मत काय म्हणता येईल, मर्जी असेपर्यंत पदधारण करतील. म्हणजे तुम्हाला या पॉईंटशी संदर्भात जे जे तुम्हाला असं वाटतं की याच्यावर प्रश्न बनू शकतो ते ते तुम्हाला तिथे नोट डाऊन करायचं आहे पेपरमध्ये. याला म्हटलं जातं प्रॉपर असं analysis. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला analysis हे करणं अपेक्षित आहे. सो मग एकशे पाच मध्ये त्यांचे अधिकार दिलेले आहे संसदेच्या संदर्भात वगैरे, जितकं तुम्हाला लिहावं असं वाटेल आणि जितकं तुम्ही लिहू शकाल, नाही तर पूर्ण चॅप्टरच इथे लिहून बसाल तर हे तेही जमणार नाही, आपल्याला वेळ सुद्धा तिथे महत्वाचा आहे. ओके, आता दुसरा प्रश्न आहे पहा, उच्च न्यायालय. राज्यसेवेचा पेपर असता तर प्रश्न सर्वोच्च न्यायालयाकडे गेला असता, पण आपण Combine paper पाहतोय म्हणजे उच्च न्यायालयाबद्दल आपल्याला इथे पेपर आलेला आहे. पहिलाच प्रश्न, पहिल्यांदा काय म्हटलेलं आहे पाहायचंय, भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही. बरोबर नाही म्हणजे कोणते चूक आहे, कोणतं विचारलं त्यांनी, चूक कोणतं विधान आहे ते विचारलेलं आहे. मग चला वाचूया आपण. पहिलं वाचायचं, उच्च न्यायालय जनहित याचिकांशी संबंधित याचिका स्वीकारू शकतात, करेक्ट आहे.
त्याच्यानंतर उच्च न्यायालयांच्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती करतात, हेही बरोबर आहे, राष्ट्रपतीच करतात. त्यानंतर राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. आता हे दोन विधानं जर पाहिले तुम्हाला इथेच लक्षात येतं की उत्तर या दोघांपैकीच एक आहे. एक तर नियुक्ती राष्ट्रपती करत असतील किंवा राज्यपाल करत असतील, दोघंही नियुक्ती करणार आहेत का? मग खालच्या विधानावर जायची काही गरज आहे का? अजिबात नाही. मग या दोघांपैकीच आपल्याला एक उत्तर आहे हे आपल्या इथे लक्षात येतं. आणि ते राज्याचं उच्च न्यायालय आहे, मग त्याचे अधिकार, त्याच्या न्यायाधीशाची नियुक्ती करण्याचे अधिकार त्याच्यापेक्षा वरच्या व्यक्तीलाच असतील, हा एक अंदाज जर तुम्ही लावला तर त्याचं राष्ट्रपती हे आन्सर करेक्ट आहे असं आपण इथे म्हणू शकतो. आणि मग हे राज्यपाल करतात हे विधान चुकीचं आहे आणि आपल्याला चुकीचं कोणतं तेच विचारलेलं आहे, म्हणजे तीन याचं उत्तर आहे. ओके, मग आता याच्याशी रिलेटेड मग आता तुम्हाला काय लक्षात येते या प्रश्नामध्ये एक नवीन शब्द तुम्हाला इथे दिसलेला आहे, तो म्हणजे जनहित याचिका. उच्च न्यायालय करायचं आहे, त्याच्यातल्या न्यायाधीशाच्या नियुक्तीबद्दलही वाचायचं आहे, पण त्यातल्या त्यात महत्वाचा एक शब्द दिसला ते म्हणजे पी आय एल. या जनहित याचिकालाच काय म्हटलं जातं? Public interest legislation. Okay, public interest legislation यालाच आणखी शब्द आहेत पहा, याच्यासाठी आणखी तीन शब्द आहेत, ते म्हणजे सामाजिक कृती याचिका, सामाजिक हित याचिका आणि वर्ग कृती याचिका, असे तीन नावं सुद्धा, म्हणजे याही नावाने तुम्हाला तिथे प्रश्नात विचारल्या जाऊ शकतं, तर ते आपल्याला नावं माहिती पाहिजे. आता हे काय असतं मग P I L? P I P I L म्हणजे काय? शॉर्टकटमध्ये जर तुम्हाला सांगायचं असेल तर एखादी सेवाभावी संस्था आहे किंवा एखादा व्यक्ती आहे, तर एखादा व्यक्ती दुसऱ्या एखाद्या व्यक्तीवर काही अन्याय झाला, व्यक्तीशी रिलेटेड नाही बरं, सामाजिक प्रश्न जर का तो असेल, म्हणजे समजा एखाद्या स्त्रीवरती अत्याचार होत आहे पण ती स्त्री त्या बाबतीत काही कुठेही बोलत नाहीये, परंतु त्याच्यावरती बोलणं आवश्यक आहे, मग अशा वेळी एखादी दुसरीच व्यक्ती त्या व्यक्तीच्या मार्फत कोर्टामध्ये याचिका दाखल करू शकते आणि तिलाच म्हटलं जनहित याचिका असं म्हटलं जातं. जन म्हणजे लोक आणि हित म्हणजे त्यांच्या हितासाठी अशी याचिका दाखल केली जाते, बाय पोस्ट सुद्धा ही पाठवल्या जाते. सो यामध्ये डायरेक्ट ज्या व्यक्तीवर अन्याय झाला ती व्यक्ती दाखल न करता ते जर का पब्लिकली काहीतरी रिलेटेड गोष्ट असेल, म्हणजे त्याचा पब्लिकवरती किंवा जनावरती काहीतरी परिणाम होत असेल, अशी जर का गोष्ट असेल तर त्याचा <clears throat> जनहित याचिका म्हणून ते कन्सिडर केल्या जातं आणि मग ते कोर्टामध्ये दुसरी कोणीही सादर करू शकतं. ती एखादी संस्था असू शकते किंवा एखादी वस्तू व्यक्तीसुद्धा ती असू शकते जी अशी याचिका दाखल करेल. ओके, सो अशा प्रकारे हा दुसरा प्रश्न आहे. मग यामध्ये आपल्याला उच्च न्यायालय, न्यायाधीशाची नियुक्ती, त्यांचं वय वगैरे या सगळ्या गोष्टी, कुठल्या कुठल्या पात्रता लागतात ते वाचणं अपेक्षित आहे आणि जनहित याचिका म्हणजे काय ते सुद्धा आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. <clears throat> So अशा प्रकारे आपल्याला जायचं आहे.
पुढचा प्रश्न आहे पहा, सोपा प्रश्न आहे. भारत सरकारकडून दरवर्षी चोवीस एप्रिल हा दिवस कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो? तर चोवीस एप्रिल आहे पंचायत राज दिन, राष्ट्रीय जनसंपर्क दिन आहे एकवीस एप्रिल. आता याच्यात काही चॅलेंज नाही, हे तुम्हाला पाठ पाहिजे असेही प्रश्न असतात. सो याच्यामध्ये काही लॉजिक फॉजिक लागत नाही. एकोणीसशे शहाऐंशी पासून हा साजरा केला जातो. मतदार दिन पंचवीस जानेवारी, राष्ट्रीय साक्षरता दिन आठ सप्टेंबर हा सुद्धा एकोणीसशे सहासष्ट पासून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? आता आपल्याला माहिती आहे की विधानसभा आणि विधान परिषद असे दोन गृह असतात आणि हे त्यातलं दुसरं गृह आहे. बऱ्याचशा राज्यामध्ये हे नाही आहे. हे जेव्हा तयार केलं गेलं किंवा ह्याच्याबद्दल जेव्हा संविधानाच्या बाबतीत आपल्याला आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की बऱ्याच लोकांनी याच्यावरती टीका सुद्धा केलेली आहे की गरज नसलेलं हे गृह आहे म्हणून. तर ते काही सगळ्याच राज्यांमध्ये नाही आहे. कोणत्या कोणत्या राज्यात आहे हे जर का तुम्ही चांगलं पाठ केलं तर कुठे नाही आहे हे पाठ करायची गरज नाही आहे. ओके, कोणत्या कोणत्या राज्यामध्ये आहे? यू पीमध्ये आहे, त्यानंतर बिहारमध्ये आहे, त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे. मग आपल्याला इथे दिसलं कोणत्या राज्यांमध्ये सभागृह नाही असं म्हटलेलं आहे, हे लक्षात घ्या पहिल्यांदा. प्रश्नात काय म्हटलेलं आहे? नाही. ओके, मग बिहारमध्ये आहे म्हणजे बिहार येईल का त्याच्यात? नाही. मग अ कुठे कुठे आहे? इथे आहे, इथे आहे. ओके, म्हणजे अ नाही आहे, हे दोन ऑप्शन कटले. आता फक्त आपल्याला क, ड आणि ई बद्दल पाहायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे पहा, मग आपण आता ब पाहणं अपेक्षित आहे का? ब पाहायचंच नाही आपल्याला, ब तर इथे आहेच ना, कर्नाटका याच्यामध्ये आहेच. आता क आणि ड बद्दलच आपल्याला पाहायचं आहे. क आणि ड मध्ये पहा केरळ आणि राजस्थान या दोन्हीमध्ये नाही आहे. जर आपल्याला कुठे आहे हे माहीत असलं तर हे असा प्रश्न सोडवता येतो. सो केरळ आणि राजस्थान याचं उत्तर आहे. मग विधान परिषदेबद्दल तुम्ही तिथे वाचणं अपेक्षित आहे. टीका कोणी कोणी काय काय केल्या ते जर का दिलेलं असेल तर ते वाचणं अपेक्षित आहे. त्यानंतर दोघांमध्ये काय बेसिक फरक आहे विधानसभा आणि विधान परिषदमध्ये, तर ते वाचणं तिथे अपेक्षित आहे. सदस्य वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्या अनुषंगानं वाचणं अपेक्षित आहे. त्या तुम्ही इथे सुद्धा नोट डाऊन करू शकता. जितकं तुम्हाला डिटेलमध्ये एनालिसिस करायचं तितकं तुम्ही डिटेल जाऊ शकता. परंतु लक्षात घ्या, पेपरची काठिण्य पातळी पाहून किंवा कशा प्रकारचे प्रश्न फ्रेम होतात हे पाहून तुम्हाला तिथे एनालिसिस करायचं आहे. त्यानंतरचा पंचावन्न क्रमांकाचा प्रश्न आहे पहा, यामध्ये सरळ सरळ जोड्या विचारलेल्या आहेत. तर हे डायरेक्टली आपण घटना दुरुस्ती आपल्याला करायचेच आहेत, त्यातल्या महत्त्वाच्या घटना दुरुस्ती आपल्याला माहीत असणं अपेक्षित आहे. मग पहिलीच जर तुम्हाला माहीत असली की एकसष्टाव्या घटना दुरुस्तीनं एकवीस वरून मतदारांचं वय हे अठरा केलं होतं, मग पहिल्याला तीन कुठे आहे? इथेच आहे. मग बाकीचं पाहायची गरज आहे का? तर नाही. ही असते पेपर सोडवतानाची टेक्निक आणि इथे आपल्याला आपला वेळ वाचवणं अपेक्षित आहे. एकसष्ट कन्फर्म माहीत आहे ना, मग खाली फालतू वाचत बसायचं नाही. तेवढा वेळ चोरणं तुम्हाला तिथे जमलं तरच कंबाईनच्या पेपरमध्ये तुम्ही हंड्रेड नंबरच्या प्रश्नापर्यंत पोहोचू शकता. ओके, सो पुढचं पाहायचीही गरज नाही, कारण पहिल्याला तीन फक्त या ऑप्शनमध्ये आहे. कदाचित दोन ऑप्शनमध्ये असतं तर आपल्याला पाहावं लागलं असतं, पण पुढे जायचीच गरज नाही आहे. मग दुसऱ्याचं चार चौवेचाळीसावी घटना दुरुस्ती काय झालं? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या निवडणुकी विषयी वाद सर्वोच्च आणि उच्च न्यायालयात जातील. त्यानंतर त्र्या एक्केचाळीसावी घटना दुरुस्ती काय आहे? राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट झाले. आणि त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती पंचायत राज आहे. तर हे तुम्हाला इथे कन्फर्म माहीतच असतं, पण पंचायत राज हे तीन ऑप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरून उत्तरापर्यंत पोहोचायला कठीण जातं, पण पहिल्या याच्यावरून आपण डायरेक्टली पोहोचतो. सो अशा प्रकारे आपल्याला फास्टमध्ये उत्तर काढणं तिथे जमणं अपेक्षित आहे किंवा आपण अशा प्रकारे जायला अपेक्षित आहे की एक कन्फर्म माहीत झालं, हे हंड्रेड पर्सेंट माहिती आहे आपल्याला आणि तुम्हाला महत्त्वाच्या घटना दुरुस्त्या मी लिहून दिल्या ते कुठलं कुठलं करायचे आहेत. सो ते आपल्याला तिथे केलं की आपला उत्तर पटकन निघतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्य याबाबत खालीलपैकी कोणती विधाने विचारात घ्या. आता सरपंच आहे, सरपंचाचं काम काय असतं हे जनरली आपल्याला माहीतच असतं, म्हणजे आपण नाही वाचलं याच्याबद्दल तरी सुद्धा आपण याचं उत्तर काढू शकतो. ओके, मग ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावाची अंमलबजावणी करणे, त्याच्याच साठी निवडून दिलं ना त्याला. ओके, ग्रामपंचायत आहे त्याच्यात जे काय ठराव होतात त्याची अंमलबजावणी करण्यासाठीच त्याला निवडून दिलं, त्यामुळे अ तर आहेच. मग आपल्याला कुठलं विचार घेत घ्या म्हटलं आहे त्यांनी, अयोग्य विधान निवडा म्हटलेलं आहे, मग अ येईल का? अजिबात नाही. ओके, ग्रामपंचायतीच्या मालकीचे मालमत्तेचे संरक्षण करणे. आता एखाद्या गोष्टीसाठी जेव्हा आपण एखाद्याला निवडून देतो तेव्हा त्याचं संरक्षण करणं हे ऑब्व्हियसली त्याची जबाबदारी असणार, त्यामुळे ब येईल का? ब ही येणार नाही, म्हणजे अ आणि ब दोन्ही कटलं. तर राहिला तिसरा प्रश्न, ग्रामपंचायतीतील क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख करणे असणार आहे का त्याचं काम? ग्रामपंचायतीच्या क्षेत्रात एकच शाळा असू शकते किंवा दोन एक शाळा असतील, त्याच्यावर देखरेख करणं हे सरपंचाचं काम नाही आहे, त्यामुळे हे चूक आहे आणि हेच आपलं उत्तर आहे फक्त क. तर हे त्याच्यावरच्या व्यक्तीचं काम असेल, त्याचं हे काम असणार नाही. सो अशा प्रकारे आपल्याला हे इथे पाहता येतं. मग आता आपल्याला मग आणखी सरपंचाची कुठली कुठली कामं आहेत ते लक्षात घ्या. मासिक सभा बोलवणे, त्याचं अध्यक्षस्थान भूषवणे, जे काही योजना असतात त्यांना पंचायत समितीकडून मंजुरी मिळवून देणे आणि जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यावर देखरेख ठेवणे, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे, ज्या काही विकासात्मक योजना आहेत त्या गावांमध्ये राबवण्यासाठी त्याची योग्य अंमलबजावणी करणे, हे सगळे कामं त्यांचे आहेत. मालमत्तेचं द संरक्षण करणे, त्यासोबत दस्तऐवजाचं सुद्धा संरक्षण करणे, विकास कामांची अंमलबजावणी करणे म्हणजेच ठराव जे काही मंजूर झाले आहेत ते अंमलबजावणी करणे. सो अशा प्रकारे सरपंचाची कामं आहेत. सो आपल्याला हे पंचायत राजमधला टॉपिक येतो तर ते सुद्धा तिथे करणं अपेक्षित आहे. आता दुसरं आहे पहा, मी तुम्हाला अनालिसिसच्या वेळेस सांगितलं होतं की सरकारी आयोग आपल्याला करायचा आहे, तर काय म्हटलेलं आहे की कोण सदस्य नव्हतं असं म्हटलेलं आहे. मग जसं आपण आधीच्या प्रश्नात म्हटलं की कोण होतं हे माहीत पाहिजे, म्हणजे नव्हत्याचं टेन्शन नाही आहे. मग आता तुम्ही जर सरकारी आयोगाबद्दल वाचलं तर तुम्हाला लक्षात येईल की शिवरामन आणि Sen, R S S R Sen हे दोघं त्याच्यामध्ये होते, सुब्रमण्यम त्याच्यामध्ये सदस्य नाही आहेत, त्यामुळे डायरेक्टली आपण आन्सर तीन पर्यंत जाऊ शकतो. ओके, सो अशा प्रश्नाचं उत्तर कन्फर्म माहीत पाहिजे, इथे काही लॉजिक बिजिक लागत नाही.
मग आपण analysis ते तिथं पाहणं अपेक्षित आहे. पहा, राजेंद्र सिंग या सरकारी आयोगाचे अध्यक्ष राजेंद्र सिंग सरकारिया हे त्यांचं नाव आहे, ते अध्यक्ष होते, त्यांच्याच नावावरून त्याला सरकारी आयोग म्हटलं. कशासाठी आहे? केंद्र राज्य संबंध आणि शक्तीचे संतुलन तपासणे यासाठी आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये झाली होती आणि त्यांनी आपला अहवाल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सादर केला होता. अजून याच्याबद्दल डिटेल तुम्हाला वाचायचं आहे. कलम तीनशे छप्पन्नबद्दल तुम्हाला तिथे डिटेल वाचणं अपेक्षित आहे. सगळंच तुम्हाला पेपरमध्ये लिहायचं नाही आहे, परंतु बेसिक बेसिक गोष्टी म्हणजे तुम्हाला प्रश्न लक्षात येतो पेपरमध्ये कसा विचारला जातो आणि त्याच्यानुसार अँसर कसे काढायचे हे सुद्धा तुम्हाला तिथे लक्षात येतं. आता पहा, पुढचा प्रश्न कलमांवरती आहे. काय म्हटलेलं आहे पहा, प्रश्न वाचायचा आणि गोल करायचं. निवडणूक आयोगाचे कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली असं म्हटलेलं आहे? तर उत्तर आहे कलम तीनशे चोवीस भाग पंधरा. यामध्ये काय करण्यात आलेली आहे, त्याची सुधारणा करण्यात आलेली आहे. आता निवडणूक आयोगाबद्दल विचारलेला आहे, तर निवडणूक आयोग जो आहे हा काय करतो, केंद्राच्या ज्या काही नियुक्त्या आहेत म्हणजे संसदेच्या असतील, राज्य विधिमंडळाच्या असतील, राष्ट्रपती आहे, उपराष्ट्रपती आहे, यांच्या निवडणुकांवरती देखरेख करणे, मार्गदर्शन करणे, नियंत्रण ठेवणे यासारख्या अखिल भारतीय सेवांच्या निवडणुकांची देखरेख या निवडणूक आयोगाकडे असते. कलम कोणता आहे? तीनशे चोवीस. आता त्याच्या खालच्या ज्या निवडणुका आहेत म्हणजे पंचायत सम पंचायत राज्य असतील किंवा नगरपालिकेच्या असतील, तर ह्या राज्य निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोग असतो. या निवडणूक आयोगाला ते काम करावं लागत नाही. <coughs> ओके, आता हे जे काही निवडणूक आयोग आहे तर यांच्यातले जे काही लोक आहेत त्यांची नियुक्ती कोण करते? मग ऑब्व्हियसली राष्ट्रपती. स्थापना कधी झाली? एकोणीसशे पन्नासमध्ये आणि पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत फक्त एकच सदस्य होते. पण आपली एकसष्टावी घटना दुरुस्ती झाली, वय कमी झालं मतदारांचं, एकवीसवरून अठरावर आलं, मग काम वाढलं, त्यामुळे मग त्याच्यामध्ये तीन सदस्य घेतले आणि तेव्हापासून तीन सदस्य आहेत. मग जशी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची पदच्युतीची पद्धत आहे तशीच या हे जे काही निवडणूक आयोग आहे त्यातली मुख्य निवडणूक आयुक्ताची सुद्धा त्याच प्रकारची पद्धत आहे. सो अशा प्रकारे आपल्याला आणि बाकीच्या कलमांबद्दल सुद्धा आपल्याला तिथे थोडक्यात पाहणं तिथे अपेक्षित आहे. सो तुम्ही ते पाहणं तिथे आवश्यक आहे. त्यानंतर हा प्रश्न आहे, तर याच्यातही डायरेक्टली आन्सर माहिती पाहिजे. एखादं जर आपल्याला माहीत असलं तर आपण इथे आन्सर काढू शकतो. हे पाहिजे, थॉमस हॉब्स आहे, त्याचं ब्रिटिश तत्वज्ञ. त्यानंतर दुसरे जे आहेत फ्रेडरिक हायक, तर याचं आहे अ अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ. त्यानंतर रॉबर्ट नॉझिक यांचं आहे ड अमेरिकन तत्वज्ञ आणि रुसो, रुसोचा आहे ब फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक. आता हे बऱ्याच जणांना माहीत असतं, तर याच्यावरूनही तुम्ही जाऊ शकता. पण मग चौथ्याचं कन्फर्म माहिती आहे की ब आहे, मग चौथ्याचं ब फक्त एकाच याच्यात आहे, तो असंही तुम्ही उत्तरावर जाऊ शकता, उलटं किंवा सरळ जे माहीत आहे ते. आणि रुसो नाव छोटा आहे, पटकन दिसतं ते, त्यामुळे आपण अशा प्रकारे सुद्धा जाऊ शकतो जिथे आपला टाइम वाचतो आणि प्रश्नाचे उत्तर चुकण्याचे चान्सेस सुद्धा तिथे कमी होतात. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला तिथे जायचं आहे. जोड्यांच्या बाबतीत हे जनरली लागू होतं. सो जोड्याच्या बाबतीत एखादं कन्फर्म माहिती आहे का ते आधी शोधा आणि मग पर्यायामध्ये जा, म्हणजे आपला वेळ वाचेल. पर्यायामध्ये गेल्याने वेळ जाणार नाही, वेळ वाचेल. आणि याची प्रॅक्टिस करण्यासाठी प्रश्नपत्रिका सोडवणं सुद्धा आवश्यक आहे. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला इथं विचारलेलं आहे पहा, कार्यविषयक समितीचे अध्यक्ष कोण? तर गवाळकर सॉरी गवा माळवणकर मावळणकर आहेत. तर हे कन्फर्म माहिती पाहिजे. आपण जेव्हा सुरुवातीचे चॅप्टर वाचतो राज्यघटनेचे तेव्हाच आपल्याला हे समित्या आणि त्यांचे अध्यक्ष दिलेले आहेत. सो ते एक मस्त चार्ट करायचं आणि ते पाठ करत राहायचं, काही ऑप्शन नाही आहे. मसुदा समिती आहे, मसुदा समितीचे सदस्य अध्यक्ष हे सगळं आपल्याला तिथे पाठ पाहिजे. थोडासा साईडला आवाज येतोय तेवढा ॲडजस्ट करा, खूप सारी हवा सुटलेली आहे, पाऊस येण्याची परिस्थिती आहे. ओके, सो ॲडजस्ट करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे सिक्स्टी वन नंबरचा, संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा रिकामी जागामध्ये तयार केला. उत्तर दिलेलं आहे आयोगाने ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस. ओके, सो ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस हे आन्सर दिलेला आहे. पहिला मसुदा कधी सादर झाला, दुसरा कधी सादर झाला, ही सगळी माहिती दिलेली आहे. सो हे सल्लागार शाखेने दिलेलं आहे. सो ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस असं त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, याच्याबद्दलही तुम्ही डिटेलमध्ये लिहू शकता. मग मसुदा समितीने पहिला कधी सादर केला होता? फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये, दुसरा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. म्हणजे याच्यावर सूचना इथनं ते काही झाल्या, त्याच्यानंतर आठ महिन्यानंतर मग हा मसुदा सादर केला, त्यानंतर मग अंतिम मसुदा सादर झाला होता. सो ती पूर्ण प्रोसेस आपल्या पुस्तकामध्ये आहे, ती एकदा वाचून घ्यायची. आता पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्व क्रम विचारलेला आहे पहा, अनुच्छेदाच्या क्रमांकानुसार योग्य क्रम. आता आपले जे काही टार्गेट बॅच आहे त्या विद्यार्थ्यांना एक ते पन्नास पर्यंत कलम कंपल्सरी केलेला आहे पाठ करणं. सो सिरियली सुद्धा हे लक्षात राहणं आवश्यक आहे आणि त्याच्यावरून हा प्रश्न आपला सुटतो. मग याचा आन्सर आहे ड, क, अ, ब आणि अ. हे आपल्याला सिरियली माहिती पाहिजे, त्याशिवाय उत्तर सुटणार नाही. सो मग यामध्ये पहिलं आहे ड, सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायदा लागू करणे. त्यानंतर क, अनुसूचित जाती जमाती आणि दुर्बल घटकांच्या आर्थिक हिताचं संरक्षण करणे. त्यानंतर व जन जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे. आणि शेवटचं आहे किंवा अठ्ठेचाळीस ए क्रमांकाचं आहे पर्यावरण संरक्षण व सुधारणा. भाग चार मध्ये हे मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत. आयर्लंडच्या घटनेवरून आपण घेतले आणि एक आयर्लंडने कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतले तर स्पेन देशाच्या घटनेवरून. मग मार्गदर्शक तर तत्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय म्हटलेलं आहे, नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे असं म्हटलेलं आहे घटनेचं. त्यासोबत मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क हे घटनेची सत्सद विवेक बुद्धी आहे असं कोणी म्हटलेलं आहे तर ग्रॅनविल ऑस्टिन यांनी म्हटलेलं आहे. सो अशा प्रकारे हा प्रश्न आहे. मग याचे इथे कलम सुद्धा मी लिहिलेले आहेत. आपल्याला एक ते पन्नास कलम तोंडपाठच करायचे आहेत, त्यामुळे असे प्रश्न आपले चुकणार नाहीत. तर तुम्ही ते वेळ आहे सध्या तर हे कामं करा. कसं करावं काय करावं याची स्ट्रॅटेजी त्याची स्ट्रॅटेजी पाहत बसल्यापेक्षा ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या केल्या तर तुम्हाला वेळ कमी पडेल अभ्यास करण्यासाठी. ॲड कधीही येऊ. ओके, सो या प्रश्नाचा आन्सर आहे मग ऑप्शन क्रमांक तीन.
आता पुढच्या प्रश्नांचे मी डायरेक्टली आन्सर सांगते, मी डिटेलमध्ये काही लिहिलेलं नाही आहे. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयीचा अहवाल जुलै एकोणीसशे अठरामध्ये सादर झाला होता. तुम्ही या अहवालाबद्दल माहिती इथे लिहू शकता. त्यानंतर हे तर बेसिक कलम आहे, ते सगळ्यांनाच पाठ आहेत, तर फक्त यातलं क चुकीचं आहे. जीवित संरक्षणाचा अधिकार कलम एकवीस आहे, ते वीस म्हटलंय. त्यानंतर समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही असं म्हटलेलं आहे. कशाचा समावेश आहे हे जर माहीत असलं तर आपलं उत्तर निघतं. तर जकातचा त्याच्यामध्ये समावेश नाही आहे, फक्त क हे त्याचं उत्तर आहे. सो अशा प्रकारे, आणि तुम्ही इथे सूची वगैरे लिहून किंवा ते तशीही पाठ करू शकता. सो अशा प्रकारे आपला आहे polity दोन हजार तेवीसचा पेपर आणि अशा प्रकारे आपल्याला जायचं आहे. हे analysis शेवटचं राहिलं ते पाठ द्यायचं, तर ते तुम्ही करून घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही आपल्या polity analysis करू शकता. सो अशा प्रकारे आपण polity analysis पाहिलं, कशा प्रकारे मी केलेलं आहे. तर असंच तुम्ही करा. काही विद्यार्थी जेव्हा आम्ही टार्गेट बॅचमध्ये रोजचं टार्गेट देते तेव्हा सांगतात की आमचं polity झालं आणि आमचं इकॉनॉमिक्स झालं, हे झालं, ते झालं. तुम्ही जर हे केलं नसेल तर मग हे करा. जर तुमचं झालं असेल तर दोन हजार सतरापासून जी आपली Combineची एक्झाम झाली त्या पेपर घ्या, त्याच्यावरती अशा प्रकारे analysis करा, न पाहता करा. तुमचं जर झालं असेल तर तुम्हाला ते न पाहता आलं पाहिजे, म्हणजे आपलं झालं असं आपण तिथे कन्सिडर करू शकतो. आणि जर ते न पाहता येत नसेल तर तुम्हाला परत एकदा रिव्हिजनची गरज आहे. कुठल्याही बाबतीत माझं झालं असा आविर्भाव भाव ठेवू नका. परत जर वाचायला कोणीतरी सांगतंय तर ते परत वाचा, काही तुमचं तिथे नुकसान होणार नाहीये. सो अशा प्रकारे analysis करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी काही क्वेरीज असतील तर कमेंट करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.